दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या आडगाव प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचा समारोप अत्यंत भव्य स्वरूपात संपन्न झाला. खेळांचे माहेरघर असलेल्या आडगाव नगरीत सोमनाथ जाधव आडगाव sports क्लबने आयोजित केलेल्या भव्य क्रिकेट महासंग्रामात अनेक संघांनी आपले कौशल्य दाखवले. या सर्व संघांचे कौतुक करत संदीप लवडे यांनी आपल्या भावना मांडल्या.
आडगावमध्ये आजपर्यंत आडगावचे नाव फक्त कबड्डीसाठी घेतलं जात होतं. या नवीन पिढीने एक नवीन आदर्श या ठिकाणी घालून दिलेला आहे आणि भव्य अशी अंडरआर्म स्पर्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारे या सर्व सर्व आयोजकांनी पार पाडली आणि एक तरुणांना वेगळं असं काहीतरी मोबाईलपासून दूर जाण्याचा सल्ला दिला आणि स गेले तीन दिवस जो संपूर्ण गावांनी आणि संपूर्ण तरुण मंडळींनी जो एन्जॉय या ठिकाणी घेतला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि अशाच प्रकारचं नियोजन या प्र यापुढेही आडगावकडून होत राहील याची सर्वांनी दक्षता घेऊ एवढं सांगतो.
स्पर्धेत विजयाचा झेंडा फडकवणारा संघ अन्नपूर्णा फायटर्स ठरला. यावेळी विजयी संघाने खेळाडूंना वर उचलत जल्लोष व्यक्त केला, तर श्रीराम सेना उपविजेता ठरली. तिसऱ्या स्थानावर महाराष्ट्र police संघाने आपला ठसा उमटवला. एस एस सोलर स्ट्रायकर चौथ्या स्थानी राहिला, तर आडगाव वॉरियर्स यांना शिस्तप्रिय संघाचा बहुमान मिळाला. यावेळी सर्व विजेत्यांनी आपल्याला मिळालेल्या विजयाच्या बाबतीत जल्लोष व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या.
आमच्या सर्व प्लेयरने केली. अ, ज्यावेळेस प्रेशरचा गेम होता त्यावेळेस त्यांनी सर्वांनी शांतता पाळली आणि संघाला एक व्यवस्थित ठिकाणी अ, पोहोचवलं आणि फायनल मारली आम्ही. संघाने खूप शांततेने आणि शिस्तप्रिय खेळ केल्यामुळे आणि प्रेशर असताना सुद्धा बॅट्समन व्यवस्थित खेळले, चांगला स्कोर केला त्यांनी आणि आम्हाला फायनल मारून दिली. सर्व प्लेअरचं मी अभिनंदन करतो, सर्व आयोजक समितीचं. सर्वात मेन आयोजक समितीने खूप कष्ट घेतले, खूप चांगलं त्यांनी नियोजन केलं आणि त्यांच्यामुळं आज ही कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
संघाने प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद झाला आहे. मागच्या वर्षी आम्ही सेमीफायनलपर्यंत पोहोचलो नव्हतो, पण ह्या वर्षी आम्ही फायनल मारली. आम्हाला खूप आनंद झालेला आहे. यावर्षी खूप मजा आली.
पुढील वर्षासाठी किंवा पुढील दुसऱ्या प्लेयरांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
अ, नवीन प्लेयरांना खूप अ, म्हणजे संधीचं सोनं करता येईल पुढे. या मॅचेस बघून त्यांना पण प्रेरणा मिळते आणि ते पण अ, पुढच्या वर्षी अजून नवीन प्लेअर इन होतील टीमांमध्ये आणि त्यांना पण चांगल्या पद्धतीने खेळाची संधी मिळेल.
काय आपण उपविजेता राहिले, विजेत्यापासून थोडंसं बचावले, तर काय त्याबद्दल काय?
नाही, ठीक आहे, आनंद झाला. फायनल मॅच फायनलच झाली आणि खूप सगळ्यांचं मनोरंजन झालं आणि आमच्या फाट्यावर बक्षीस आलंय.
<laughs> दोन्ही बक्षीस आमच्या फाट्यावर आले.
काय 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 काही तुमच्याकडून काही चुका झाल्या असं काय जाणवतं टीमकडून?
नाही, खेळ आहे, खेळामध्ये सगळं होत राहतं, खेळात सगळं माफ आहे.
ओके,
छान खेळले पोर, एकदम मस्त खेळले आणि हो, सगळ्यांनी आनंद घेतला.
सर्वांनी आनंद घेतला. ठीक,
दुसरंच वर्ष आहे, परंतु दुसऱ्या वर्षाच्या मानाने आज ज्या
इकडे बघ,
आडगावच्या युवकांचा जो प्रतिसाद या ठिकाणी लाभला आहे तो खरंच प्रेक्षणीय आहे. आडगाव या प्रीमियर लीगच्या कमिटीने अतिशय छानपणे याचं उत्कृष्ट नियोजन करून अतिशय छान आडगावमधल्या युवकांना जवळजवळ एक महिन्यापूर्वी याचं नियोजन झालं आणि एक महिन्यापासून आडगावचा तरुण हा दररोज संध्याकाळी प्रामाणिकपणे त्यांनी प्रॅक्टिस केली, मोबाईलपासून दूर जाण्याचा युवकांना संधी भेटली आणि अतिशय छान या वातावरणात या संध्या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. आठ मागच्या वर्षी आठ संघ तर यावर्षी दोन संघ त्यात सहभागी झाले. दहा संघांना यावेळेस खेळण्याचा लाभ भेटला आणि खरंच खरंच आयोजन कमिटीचे मी सगळ्यांकडून आभार मानतो. त्यांनी या एक आडगावकरांना या चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
बोला.
या ठिकाणी आम्ही ए पी एल पर्व दोनचं आयोजन केलं होतं. यामध्ये आम्हाला खूप सारं असं योगदान मिळालं. त्यामध्ये बक्षिसांची रक्कम म्हणाल ॲडव्होकेट नामदेव शिंदे, सदाशिव शिंदे, सिद्धू सिद्धेश्वर भाऊ अंडे, सुरेशभाऊ लबडे, उमेशभाऊ जाधव आणि ज्या मोमेंटो ट्रॉफी आपण इतक्या सुरेख बघितल्या या सर्व रविभाऊ जाधव यांनी खूप असं आम्हाला सहकार्य केलं. आणि विशेष आम्ही आभार मानू जे संघ मालक यामध्ये सहभागी झाले. खूप अशी मेहनत गेल्या महिन्याभरापासून हे सर्व संघ मालक आपल्या संघाला घेत होते. तर सर्व खेळाडू प्रत्येकाने नवनवीन खेळाडू आणले आणि खूप छान खेळले. म्हणजे अशी अपेक्षा नव्हती दोन संघ यावर्षी एस एस स्ट्रायकर आणि police बॉईज हे दोन संघ नवीन आले आणि त्यांनी अंतिम फेरीपर्यंत म्हणजे जवळजवळ सेमीफायनलपर्यंत त्यांनी मजल मारली. म्हणजे तुम्ही एक क्रेज बघू शकता, प्रेक्षक पण बघितले. अतिशय छान असं सपोर्ट आम्हाला पब्लिकने दिला आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला. तुम्ही विशेषतः सर्व संघ मालक असतील ज्यांनी आम्हाला बक्षीस रक्कम दिली या सर्वांचे खूप सारे आभार मानतो, त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. या अतिशय छान असं नियोजन करण्याचा आम्हाला संधी दिली, आम्ही या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
काय हे जे ए पी एल तुम्ही भरवलं, काय उद्देश काय होता त्याच्या मागचा?
उद्देश असाच होता की आजचे जे मुलं आहे हे मुलं काहीसे टी व्ही आणि मोबाईलच्या दुनियेत अडकलेले, हे मुलं एकदा मैदानावर आले पाहिजे. जे जुने नवीन मित्र आहे आमचे हे एकदा मैदानात आले पाहिजे आणि एक रोमहर्षक सामने खेळले पाहिजे आणि मुलं ग्राउंडवर यावे, हाच एक उद्देश होता, बाकी काही नाही.
काय आडगावकरांना काय संदेश द्याल तुम्ही यातून?
आडगावकरांना संदेश असाच आहे, असेच निर्विवाद सामने पार पाडा, आम्हाला आनंद होईल. आमचा उद्देश एकच असतो, संघ जिंकेल तो आडगाव. आणि हे विशेष या स्पर्धेचं विशेष असं आहे, या स्पर्धेचे सहभागी संघ झाले हे हे सर्व मुलं आडगावचेच आहे, त्याच्यामुळं हा चषक जाणार होता तर आडगावमध्येच जाणार होता. त्याच्यामुळे मी मुलांना एकच सांगेल की वाद न करता आम्हाला जेवढं चांगलं सहकार्य कराल तेवढं आम्ही यापुढेही चांगली अशी सहकार्य करू आणि सामने चांगले घेऊ.
नवीन मुलांसाठी काय काय संदेश द्याल?
नवीन मुल नवीन मुलांना एकच संदेश आहे की आपण ग्राउंडवर या, खेळ खेळा. मैदानी खेळ खेळल्याने शरीर सदृढ राहतं, निरोगी राहतं, मानसिक तंदुरुस्त राहतं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
तसेच या चुरशीच्या सामन्यात खेळताना आलेले अनुभव व मिळालेला आनंद व्यक्त करत संघ मालक अभय माळोदे यांनी आपले मनोगत यावेळी मांडले.
आडगाव प्रीमियम लीग या आयोजित केलेल्या आडगावसाठी क्रिकेट करणं खेळण्यासाठी मुलांना आयोजित केलेल्या सर्व आयोजकांचा आम्ही प्रथमतः आभार मानतो. एक संघ मालक म्हणून आम्ही जेव्हा टीम द्यायचं आम्हाला विचारण्यात आलं होतं, आम्ही थोडा विचार केला होता, टीम दिली पाहिजे की नाही दिली पाहिजे, पब्लिक येणार का नाही येणार आणि इतकं मोठं आयोजन यांच्याकडनं होणार का नाही होणार. परंतु जेव्हा आयोजनाची वेळ आली आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या अटी सांगितल्या, तुटी सांगितल्या, किती खर्च येईल आणि तुम्हाला किती पैसे द्यावे लागतील, त्यानंतर आम्ही सर्वांनी मान्य करून त्यानुसार आडगावमधील कोणकोणते मुलं खेळू शकतात, कोणता खेळाडू कोणत्या संघात खेळ हे आम्हाला कोणाला माहीत नव्हतं. परंतु ज्यावेळेस या दहा टीम खेळायला लागल्या तेव्हा आम्हाला समजण्यात आलं या ठिकाणावरून हा मुलगा चांगला खेळतो आणि असे नवनवीन हिरे आम्हाला बघायला भेटले. नक्कीच आम्ही पुढच्या वर्षी जेव्हा टीम घेऊ तर खेळाडू घेऊ तेव्हा नवीन नवीन हिरे पारखून पुन्हा एकदा सामने घेण्यास आयोजन कमिटी सांगणार आणि सांगणार.
हा रोमांचक क्रिकेट लीग साखळीतील उपांत्य आणि अंतिम सामन्यांमध्ये हजारोंच्या संख्येने प्रेक्षकांनी हजेरी लावली. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र रणजी क्रिकेटपटू सत्यजित बच्छाव उपस्थित होते, ज्यांनी सर्व विजेत्यांचे अभिनंदन केले. अन्नपूर्णा फायटर्सला प्रथम क्रमांकाचे एकतीस हजार रुपयांचे बक्षीस नामदेव काका शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. उपविजेता श्रीराम सेनेला एकवीस हजार रुपयांचे बक्षीस तर तिसऱ्या विजेत्या महाराष्ट्र पोलिसांना अकरा हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. याशिवाय विविध व्यक्तिगत पुरस्कारही वितरण करण्यात आले. या भव्य सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व संघ मालक, खेळाडू, स्पॉन्सर्स आणि आडगाव ग्रामस्थांचे विशेष आभार आयोजकांकडून करण्यात आले. या भव्य अशा रंगलेल्या सामन्यांसाठी खेळाडूंबरोबर गावकऱ्यांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत या खेळाचा आनंद घेतला. भिकाजी शिंदे, मल्हारी भाऊ मते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतीक अग्रवाल यांच्याकडून पाणी बॉटल, बबलू मते यांच्याकडून सीसीटीव्ही, राजू चाचा सय्यद यांच्याकडून चहा वाटप करण्यात आला. आयोजन समितीतील सोमनाथ जाधव, मंगेश लबाडे, सागर माळोदे, विशाल शिंदे, पोपट शिंदे, दादा देशमुख, सुनील मते, योगेश माळोदे, युवराज झोमान, विनायक राऊत यांचे मोलाचे योगदान या सामन्यांसाठी मिळाले. गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.